नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharashtra twenty four वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचार.
आज जे पत्रीपूल ते न्यू गोविंदवाडी जो रस्ता आहे त्याचं आम्ही नामकरण केलं आहे. ते कमिशनर आहे आमचे, त्यांचं नाव दिलं आहे रस्त्याला. कारण इथे यायला जायला एवढा त्रास होतो. इथे आजूबाजूला शाळा आहे, दोन शाळा आहे आणि ते लहान लहान मुले त्यांना यायला जायला तर पाणीमध्ये जा जायला लागतो आणि ते वा जो गाडी बिडी येतात आहे त्यांना पण खूप त्रास आहे, कमरेचा त्रास आहे, पायामध्ये त्रास होतो. आणि वारंवार आम्ही पत्र देऊन के डी एम सी काही ऐकत नाही. एक एक करोड रुपयाचा टेंडर काढतात पण ते पैसे कुठे जातात, हे भ्रष्टाचार आहे. आज जर याच्यामध्ये अवॉर्ड द्यायला काढला ना आपण तर आपला के डी एम सीमध्ये नंबर वन अवॉर्ड येईल भ्रष्टाचारमध्ये. तर आम्ही आता नाव दिलं आहे, जर आता पण हे रस्ता नाही केला तर मी याच्या पुढे तीव्र आंदोलन करणार, पूर्ण रस्ता बंद करणार. आता मी आमरण उपोषणाला बसणार आहे, बसलो आहे, पण हे झाडचा काय नावकरणचं काम करायचा होता म्हणून मी इथे आलो आणि कमिशनरचं नाव दिलं आहे. आता मी परत उपोषणाला बसणार आहे. जर हे लोकांनी का रस्ता नाही बनवला लवकरात तर मी याच्या तीव्र आंदोलन करणार.
बताऊंगा कि यहाँ पे करीब पाँच महीने से रोड, चार महीने से रोड जो है वो ख़राब चल रहा है और बारिश में पूरा पानी भरा रहता है और उससे पानी जो है, गंदा पानी जो है, लोगों के घर का गंदा पानी जो है वो आ रहा है यहाँ पे रोड पे और चलने में बहुत दिक्कत आ रही है। और बच्चों के पैरों में पानी लगने से स्कूल में पानी पहुँच जा रहा है, गंदगी पहुँच जा रही है और उससे क्या है, बच्चों के पैरों में जो फोड़ी हो रही है, फुंसी हो रही है, तो ये नहीं होए चाहे। प्रशासन से मेरा निवेदन है कि इसको जल्द से जल्द बना के जरा जो है इसको अच्छा कर दें, इससे हमारे विद्यालय को, बच्चों को और सभी लोगों को, सभी आम पब्लिक को इसका फायदा मिलेगा। और मैं प्रशासन से मेरा यही निवेदन है। और हम, मेरा नाम है प्रदीप सिंह.
माझं नाव युसुफ मेमन आहे और मी आता घरात निघालो तर जाता जाता बघितला शकील भाई आमरण उपोषणाला बसलेले आहे. बघून मला लय हे झाला काय, आम्ही पण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला वेळोवेळ पत्रव्यवहार वेळोवेळ बोलून कोरे साहेबांना, वैद्य साहेबांना कमी चार महिने कसे आम्ही तकलीफ काढले आणि आमच्या इकडचे लोकांनी तकलीफ काढल्या, काय बोलू शकत नाही आम्ही. काय रिक्षावाले जे आहे ना, जे पन्नास साठ रुपये घेणारे शंभर रुपये घेतात इथं याचे. हा, एवढी परिस्थिती का लोक आम्हाला विचारतात, सत्ता तुमची असून पण आमचे रोड बघा बोले, युसुफभाई रोड कसे आहे, काय करणार? तर आता काय करणार आम्ही? आज शकील भाईला बघून आम्हाला एकदम हे वाटतं का ते माणूस बसलाय, हे वेळ कशाला आणली हा कल्याण डोंबिवली महानगरपालिकाने काय त्याला. म्हणून मग जाता जाता मी त्यांना पण समंत्र दिलेला आहे की असा साहेब हा बरा केला तुम्ही, चांगला काम केलाय. आता रोड अशी परिस्थिती आहे ना, दोन रिक्षा गेली तर एकमेकाला टच होती, रोज भांडण होतात इथं. शाळेला जायला मुलगे मुली मुले हे सगळे एवढे परेशान आहे ना, पाय पाय जातात. रिक्षावाले बोलतात महिना पंधरा सौ लेंगा ना बारा सौ लेंगा, तो आज हे गाय गरीब कुठून आणणार? एवढी मोठी आबादी झालेली आहे.
का तर हेच आम्ही बोलतोय की बा लवकरात लवकर रोड बनला तर ठीक आहे, नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही रास्ता रोको आंदोलन करणार आहे. पूर्ण पत्रीपूल जाम करून टाका. आज शकीलभाई बसला म्हणून आम्हाला थोडा आनंद झाला का बा एक माणूस बसलाय. कल्याण डोंबिवली महानगरपालिका हे वेळ आणली कशाला? अरे तुम्ही रोड काय नाही बनवत? रोड बनवून घ्या ना फटाफट. केवढे खड्डे. कमिशनरना मी हे बोलतोय की तुम्ही इथून जा, हा करा, तुम्हाला माहीत पडणार की कशी परिस्थिती आहे. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द सर. जय हिंद, जय महाराष्ट्र.